नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्याही संख्येचे टक्के कसे काढायचे असतात ते. चला तर मग जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आता याच्या अगोदर आपण असा व्हिडिओ घेतलेला आहे की कोणत्याही संख्येचे टक्के कसे काढायचे असतात ते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या प्रकारे पाहणार आहोत की कोणत्याही संख्येचे टक्के कसे काढायचे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हाला पटकन समजेल की कोणत्याही संख्येचे टक्के कसे काढायचे असतात. बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे दोनशे पंचावन्नचे दहा टक्के कसे काढायचे असतात. तर बघा, आता दोनशे पंचावन्नचे दहा टक्के, तर जेव्हा तुम्हाला दहा टक्के विचारलेलं असतं, ही संख्या आपण खाली लिहू दोनशे पंचावन्न. आता जर तुम्हाला जर तुम्हाला असं सांगितलं असतं की बाबा तुम्ही सूत्राप्रमाणे करा, तर तुम्हाला छेदामध्ये हे दहा आहे असं आणि गुणाकारामध्ये शंभर तुम्हाला लिहावं लागलं असतं. मग एवढी मोठी प्रोसेस करण्यापेक्षा तुम्हाला एकदम शॉर्टने मी सांगणार आहे की आपलं उत्तर पटकन येणार आहे. बघा, जर तुम्हाला दोनशे पंचावन्नचे दहा टक्के काढायचे असतील तर काय करायचं, फक्त एक संख्या सोडून इथं दशांश चिन्ह द्यायचं. उजव्या बाजूची एकच संख्या सोडायची आणि दशांश चिन्ह द्यायचं जेव्हा तुम्हाला दहा टक्के विचारले असतात तेव्हा. आणि हे झालं आपलं उत्तर. बघा, याला एक सेकंद सुद्धा लागलेला नाहीये, आपलं उत्तर पटकन आलेलं आहे. आता इकडे बघा, एकशे पंचवीस चे दहा टक्के विचारलं असेल, आता तुम्हाला याचं उत्तर पटकन सांगता येईल. एकशे पंचवीस चे दहा टक्के, तर एकशे पंचवीस आहे असं लिहायचं आणि फक्त शेवटची संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं. झालं आपलं उत्तर. आपलं उत्तर झालं. अशा प्रकारे जर तुम्हाला विचारलं की दहा टक्के सांगा कोणत्याही संख्येचे, तर उजव्या बाजूची एक संख्या सोडायची आणि दशांश चिन्ह द्यायचं. तर हे झालं दहा टक्के. आता जर तुम्हाला सांगितलं असेल की कोणत्याही संख्येचे एक टक्के कसे काढायचे, तर आपण ते बघूया. आता बघा, तुम्हाला इथे सांगितलेलं आहे की तीनशे पंचवीस चे एक टक्के किती. जर तुम्हाला एक टक्का काढायचा असेल तर काय करायचं असतं बघा, हे तीनशे पंचवीस आपण खाली लिहूया. आता मगाशी आपल्याला दहा टक्के काढायचं होतं तेव्हा आपण काय केलं की शेवटची एक संख्या सोडून दशांश चिन्ह दिलं. जेव्हा तुम्हाला एक टक्का विचारलेला असतो तेव्हा शेवटच्या दोन संख्या सोडायच्या आणि दशांश चिन्ह द्यायचं. झाला आपला एक टक्का. काय करायचं समजलं तुम्हाला? शेवटच्या दोन संख्या सोडा आणि दशांश चिन्ह द्या, झालं आपलं उत्तर. इकडे पण सेम आपण तसं करायचं आहे. दोनशे पंधराचे एक टक्का विचारलेला आहे तर दोनशे पंधरा आहे तसं लिहायचं आणि शेवटच्या दोन संख्या सोडून इथं दशांश चिन्ह द्यायचं. झालं आपलं उत्तर दोन पॉईंट पंधरा हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे दोनशे पंधराचे एक टक्का म्हणजे दोन पॉईंट पंधरा. तर अशा प्रकारे जर तुम्हाला कोणत्याही संख्येचे टक्के विचारलं असेल तर तुम्ही त्याचा अगोदर एक टक्का काढायचा आणि मग तुम्ही त्याचे बाकीचे टक्के काढू शकता. आता आपण पुढचे काही एक्झाम्पल घेऊया.
तर आता बघा इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे पाचशे पन्नास चे बारा टक्के किती. तर आता बघा जेव्हा तुम्हाला असं विचारलेलं असतं की बारा टक्के किती किंवा कितीही टक्के असू देत, त्याचे अगोदर तुम्ही एक टक्का काढा. बघा आता काय करायचं, पाचशे पन्नास आपण लिहूया. आता इथं पाचशे पन्नास आपण लिहिलं, अगोदर याचा आपण एक टक्का काढूया. बघा एक टक्के बरोबर हे पाचशे पन्नास. मग तुम्हाला मगाशीच मी सांगितलेलं आहे की एक टक्का कसा काढायचा असतो, शेवटचे दोन अंक सोडा आणि इथं दशांश चिन्ह देऊन घ्या. हा झाला एक टक्के. आता याला काय करायचं, गुणिले बारा करायचं. याला हे गुणिले बारा आपण करायचं. आता बघा आपण पाचशे पन्नास ला बाराने गुणूया. बारा शून्य शून्य, बारा पंचे साठ, शून्य हजाला सहा, बारा पंचे साठ आणि हे सहा सहासष्ट झालेले आहेत. आता वरती दोन संख्या सोडून दशांश चिन्ह आहे, उत्तरामध्ये सुद्धा दोन संख्या सोडून आपले दशांश चिन्ह द्यायचं आहे. आता हे शून्य आपण घेतले काय किंवा नाही घेतले काय, काहीच फरक पडणार नाही. आपलं उत्तर सहासष्ट आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आन्सर काढलेलं आहे. बघा तुम्हाला कोणत्याही संख्येचे टक्के कितीही देऊ देत, त्याचे तुम्ही अगोदर एक टक्के काढा आणि मग तुम्ही बाकीचे ज्या संख्यांचा गुणाकार तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे. आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. आता बघा इथं आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे दोनशे चाळीस चे पंधरा टक्के. तर अगोदर आपल्याला याचा एक टक्का काढून घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं. अगोदर एक टक्का काढायचा, दोनशे चाळीस लिहू. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेवटच्या दोन संख्या दशांश चिन्ह द्यायचं आपल्याला आणि गुणाकार पंधराशे करायचा आहे, गुणिले पंधरा करायचा आहे. आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. पंधरा शून्य शून्य, पंधरा चौक साठ झाले, शून्य हचा सहा आले, पंधरा दोन्ही तीस, तीस आणि हे सहा छत्तीस झाले. आता इकडे बघा दोन संख्या दशांश चिन्ह आहे इथं सुद्धा. आता इथे उत्तरामध्ये पण आपल्याला असंच करायचंय सेम. खाली उत्तरामध्ये आपल्याला दोन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजेच आपलं उत्तर छत्तीस पॉईंट शून्य किंवा हे शून्य नाही घेतलं तरी चालेल, आपलं उत्तर फक्त छत्तीस आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण याचे आन्सर काढलेलं आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. आता बघा इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे की पंधराचे आठ टक्के बरोबर किती. आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कोणतीही संख्या असू दे त्याचे आपण अगोदर एक टक्का काढून घ्यायचे. एक टक्का बरोबर पंधरा आहे, पंधरा आहे. मग तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एक टक्का काढायचा म्हटल्यानंतर शेवटचे दोन अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागतं. आता यामध्ये तर दोनच अंक आहेत, मग आपण हे दोन अंक सोडू, इथे दशांश चिन्ह देऊ आपण आणि इकडं आपण शून्य घेऊया, कारण इकडं काहीच नाही त्यामुळे इकडे आपल्याला शून्य घ्यावा लागतो. आता या पंधराला काय करायचं आहे, झिरो पॉईंट पंधराला आपल्याला आठ ने गुणावं लागतं. आता यांचा आपण गुणाकार करूया. आठा पंचे चाळीस अशी शून्य हजाले चार, आठ एके आठ आणि हे चार बारा झाले, बाराशे दोन हजा एक आला आणि हा एक इथं आपल्याला उतरून घ्यायचा आहे. तर आता इथं उत्तरामध्ये दोन संख्या सोडून दशांश चिन्ह आहे, मग इथं सुद्धा आपल्याला दोन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजे याचं उत्तर एक पॉईंट वीस असं आलेलं आहे. बघा आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे छप्पन्न पॉईंट पाचशे सहा टक्के बरोबर किती. आता काय करायचं आहे, ही संख्या दशांश चिन्हामध्ये आहे, वरची संख्या दशांश चिन्हामध्ये आहे. अगोदर आपण एक टक्का काढूया, या छप्पन्न पॉईंट पाच एक टक्का काढूया आपण. बघा आता लक्षात ठेवा, जेव्हा संख्या दशांश चिन्हामध्ये असते तेव्हा दशांश चिन्हाच्या अगोदर किती संख्या आहेत बघायच्या एक टक्के काढताना, कारण आपल्याला एक टक्का काढताना शेवटच्या दोन अंक सोडून आपल्याला दशांश चिन्ह घ्यावं लागतं. आता इथं दशांश चिन्हाच्या अगोदर दोन संख्या आहेत, त्यामुळे हे दशांश चिन्ह इकडं जाईल आणि इकडं आपल्याला हा पॉइंट इकडं घ्यावा लागतो, हा पॉइंट इकडं घ्यावा लागतो आणि आपल्याला याच्या अगोदर शून्य घ्यावा लागेल. म्हणजेच झिरो पॉइंट पाचशे पासष्ट आणि गुणाकारामध्ये सहा येईल, हे सहा गुणाकारामध्ये जाईल. आणि आता आपण यांचा गुणाकार करून बघूया आणि जे उत्तर येतं ते आपलं उत्तर फायनल असणार आहे. बघा साई पंचे तीस, शून्य हाताले तीन, साई साई छत्तीस, छत्तीस आणि हे तीन एकोणचाळीस झाले, नऊ हाताले तीन. त्यानंतर बघा साई पंचे पुन्हा तीस झाले, तीस आणि हे तीन तेहतीस झाले आणि हा शून्य काही ते शून्य येणार, साई शून्य शून्य. तर आता बघा इथं एक दोन तीन संख्या जोडून दशांश चिन्ह आहे, मग इथं पण आपल्याला एक दोन तीन संख्या जोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल. तर बघा अशा प्रकारे आपलं उत्तर, तर बघा अशा प्रकारे आपलं उत्तर झिरो पॉईंट झिरो तीन पॉईंट एकोणचाळीस हे आपलं उत्तर आलेलं आहे, किंवा झिरो पॉईंट तीनशे नव्वद असंही आपण याचं वाचन करू शकतो. हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर आता बघा आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा इथं आपण संख्या घेतलेली आहे पाच पॉईंट पंच्याहत्तर चे एक पॉईंट दोन टक्के. आता बघा या दोन्ही संख्या सुद्धा दशांश चिन्हामध्ये आहेत, या दोन्ही संख्या आपण दशांश चिन्हात घेतलेल्या आहेत. तर आता याचे टक्के आपण कसे काढायचे, तर बघा आता ही संख्या आहे पाच पॉईंट पंच्याहत्तर, याचे आपल्याला एक पॉईंट दोन टक्के काढायचे. मग याचा अगोदर आपण एक टक्का काढून घेऊ, एक टक्के बरोबर. आता तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे दशांश चिन्हाच्या अगोदर दोन संख्या सोडून आपल्याला दशांश चिन्ह दुसरं घ्यावं लागतं. आता इथं पाच पॉईंट पंच्याहत्तर आहे, मग या दशांश चिन्हानंतर इकडे एकच संख्या आहे, त्यामुळे इकडं आपल्याला एक शून्य वाढवावा लागतो, म्हणजे या दोन संख्या झाल्या आणि हे दशांश चिन्ह आपल्याला इकडं घ्यावं लागतं. इथून आपण पुसून टाकू आणि इकडं रिकामी जागा आहे, काहीच नाहीये, आपण इकडं शून्य घेऊया आणि गुणाकारामध्ये एक पॉईंट दोन.
यांचा आपण गुणाकार करायचा आहे. म्हणजे झिरो पॉईंट झिरो पाचशे पंच्याहत्तर गुणिले एक पॉईंट दोन. आता आपण इथं पॉईंट घ्यायचा नाहीये, डायरेक्ट इथं आपण बाराने याला भाग घालू. बघा, डायरेक्ट आपल्याला बाराने भाग घालू आणि उत्तरामध्ये आपण तो पॉईंट घेणार आहोत. बारा पंचे साठ झाले, शून्य हजार सहा आले, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि हे सहा, चौऱ्याऐंशी आणि हे सहा किती झाले? नव्वद झाले, शून्य हजार नऊ आले. पुन्हा बारा पंचे साठ, साठ आणि हे नऊ एकोणसत्तर झाले. ते एकोणसत्तर आपण आहे असं लिहूया. परत बारा शून्य शून्य, इकडे बारा शून्य शून्य. तर आता बघा यामध्ये पॉइंट नंतर संख्या किती आहेत? एक दोन तीन चार आणि पाच. हा पण पॉइंट आपल्याला धरायचा आहे. इकडं पॉइंट नंतर एक संख्या आहे, इकडं पॉइंट नंतर चार संख्या आहेत. एक दोन तीन चार पाच. मग इकडं सुद्धा पाच संख्या सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. एक दोन तीन चार पाच, इथं दशांश चिन्ह येणार. झिरो पॉइंट झिरो सहा हजार नऊशे हे याचं उत्तर असणार आहे. किंवा तुम्ही हे शून्य जरी पुढचे नाही घेतले आणि हाही शून्य नाही घेतला तरी फक्त झिरो एकोणसत्तर हे पण याचं उत्तर येऊ शकतं. फक्त झिरो पॉईंट झिरो एकोणसत्तर हेही एवढं याचं उत्तर येऊ शकतं. तर बघा, अशा प्रकारे आपण कोणत्याही संख्येचे टक्के कसे काढायचे ते या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग तुम्ही सुद्धा अशाच प्रकारच्या आणखी एक्झाम्पलचा सराव करू शकता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.